हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे दोन जून आणि आता सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि माझे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. तर पाणी नाही आहे, पाण्याची वाट बघते पण पाणी काही येईना, त्याच्यामुळं कपडे बाकीचे कामं राहिलेले आहेत. आणि किट्टू म्हणजे किट्टू माझ्या लहान बाळाचं नाव आहे, तर त्याची पण आंघोळ झालेली आहे, त्याला सर्दी झालेली, त्याच्यामुळं ओव्याची धुरी दिलेली आहे आणि तो झोपलेला आहे. तर वेळ आहे तर म्हटलं चला तुमच्यासोबत माझं डेली रुटीन तरी शेअर करावा, काय काय करते काय काय नाही ते. आणि भांडे वगैरे तर घासून झालेले आहेत, बाकीचे कामं राहिलेले आहेत आणि पाणी नसल्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाक करून घेऊ. तर इथं बघा पिल्लूसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि इथं कांदे भाजत ठेवलेले आहेत. तर रात्री मटण आणलेलं होतं पण ते वाफून ठेवलेलं आहे, कारण उशिरा आल्यामुळं आमचं जेवण वगैरे झालं होतं. तर म्हटलं सकाळीच बनवू, तर त्याच्यासाठी इथे कांदे भाजत ठेवलेले आहेत. आता बाकीचं तुमच्यासोबत मी शेअर करते. चला आता पिल्लूला आंघोळ घालून घेते. तर इथं बघा पिल्लूचं खेळणं चाललेलं आहे. इथं टी व्हीला मोटू पतलू लावून दिलेलं आहे, तो मोटू पतलू बघतोय. आणि इथं सगळा पसारा करून ठेवलेला आहे परत त्याने. आणि इथं बाळाला आंघोळ घातलेली आणि तो झोपलेला आहे. तर चला आता पिल्लूला, तर इथं पिल्लूला आंघोळ घातलेली आहे. पिल्लू बसला इथं टपामध्ये. इथं पिल्लूची आंघोळ झाली बघा, तयारी झाली. आता पिल्लू सँडल घालून चाललाय तिकडच्या घरी. तिकडच्या घरी म्हणजे त्याच्या मामाच्या घरी ना पिल्लू. तर तो आता आवरून चाललेला आहे. मी आता मसाल्यासाठी इथं लसूण, आलं, हिरवी मिरची, इथं गॅसवर तीन कांदे भाजून घेतलेले, कोब खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सगळं मी तेलामध्ये छान परतून घेते. आणि माझ्याकडं ते ट्रायपॉड नसल्यामुळं इथं तिथं मोबाईल ठेवायचा भरपूर प्रॉब्लेम होतो आणि ते त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो, पटकन काम आवरत नाही. म्हणून जेवढा मला शक्य होईल तेवढं शूट करण्याचा आता प्रयत्न करत जाणार आहे. ट्रायपॉड मागवलं होतं पण ते काय आलंच नाही, ॲमेझॉनवरून मागवलं होतं, त्याला काय झालं काय माहिती, आलेलंच नाही आहे. आता हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर इथं बघा हा मसाला करून घेतलेला आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण. आणि इथं कढई तापत ठेवलेली आहे.
इथं रात्री मटण वाफून घेतलं होतं, ते मटण आहे. आणि इथं मसाले बघा, हा हे हा एक घरगुती मसाला आहे, हा मला मम्मीने दिलेला आहे. आणि हा कांदा लसूण मसाला ते यूट्यूब चॅनल आहे गावरान खरी चव, त्यांच्याकडून मी हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मागवला होता. आणि हा पण मागच्या वर्षीचा आगरी कोळी मसाला आहे. ही लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, इथं हिंग घेतलेली. तर आता म्हटलं फोडणी देऊन घेऊ चला. आम्ही लाईट पण गेलेली, अंधार पडलेला आहे सगळा, मोबाईलची टॉर्च लावलेली. तर आज मी तुमच्यासोबत मटणाची रेसिपी शेअर करते. इथं तीन पळ्या तेल टाकलेलं आहे मी, त्याच्यामध्ये हिंग टाकून घेते आता. आता हिंग छान तडतडलं आहे, त्याच्यामध्ये हे मसाल्याचं वाटण टाकून घेऊ. आता इथं मी वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता इथं बघा वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता हे सगळे मसाले मी एक एक चमचा टाकून घेते, कारण आता मा माझं बाळ दोन महिन्याचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त तिखट खात नाही आणि पिल्लूच्या बाबांना पण जास्त तिखट लागत नाही, त्याच्यामुळं एक एक चमचा हा मसाला टाकून घेते सगळा. इथं मी सगळे मसाले टाकून घेतलेले. हे मसाले पण छान आता परतून घ्यायचे तेलामध्ये. तर मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. इथं बघा मसाले छान परतलेले आहेत, मस्त तेल सुटलेले मसाल्यांना. आणि आता हे मटण टाकून घ्यायचं. जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर इथं बघा कालवणाला मस्त उकळी आलेली आहे आणि तरी पण बघा किती छान आलेली आहे. तर मंद आचेवरती मस्त आहे कालवण. आता मी दहा पंधरा मिनटं उकळून देते. तोपर्यंत इथं पीठ पण मळून घेतलं. आता चपात्या करून घेते. आणि इथं मेणबत्त्या लावलेल्या आहेत. लाईट गेली, नेमकी मसाला केला आणि लाईट गेली.
तर इथं बघा चपात्या पण करून झाल्या माझ्या, तरी काय लाईट आलेली नाही, मेणबत्तीवरतीच चाललेलं आहे सगळं. तर स्वयंपाक सगळा झालेला आहे, पण अजून काय पाणी आलेलं नाही. पाण्याची वाट पाहून पाहून स्वयंपाक पण झाला. तर अशा पद्धतीने मी छोटासा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अजून काय लाईट पण आलेली नाही आणि पाणी पण आलेलं नाही आणि किट्टूचं पण उठायचं चाललेलं आहे आता, तो उठलच आता. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ छोटासाच शे शूट केलेला आहे. उद्यापासून थोडा मोठा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करेल, जसं शक्य होईल तसे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.